लातूरमधून आता शिर्डीत जाऊयात. शिर्डीत आलेल्या भाविकांना या संपाचा चांगलाच फटका बसलाय. शिर्डीसह नगरमधील इंधन साठा संपलाय. यामुळे शिर्डीतील बस सेवा ठप्प झाल्यामुळे भाविकांचा परतीचा प्रवास कठीण झालाय. शिर्डीत आलेल्या बस इंधन नसल्यानं उभ्याच आहेत. जोपर्यंत इंधन मिळत नाही तोवर बस चालवणं शक्य नाहीये. यामुळे भाविक, शेतकरी, नोकरदार आणि शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही फटका बसायला लागलाय. त्यातच आता इंधन असलेल्या वाहन चालकांनी अव्वाच्या सव्वा भाव वाढवल्यानं संतापही व्यक्त होतोय.
आजच्या दिवशी ब एस टी बस भेटत नाहीये, त्यांना खाजगी वाहन, छोटे छोटे वाहन करून जावं लागतंय आणि यांचे खाजगी वाहनाचे दर आकाशाला भिडले साहेब या प्रकारे. आणि सकाळी सकाळी जे साई भक्त येत आहेत त्यांच्यासोबत लहान मुलं लहान मुलं असतात, थंडी गारठ्यामुळे त्यांना भरपूर संकटाला सामोरं जावं लागतंय, सैरावैरा पळतायत आणि भयावह परिस्थिती अशी आहे की भरपूर बस इथं ठप्पे, आज ज्या बस आलेल्या आहेत हे सर्व बस हॉल्टला थांबलेल्या आहेत. आज जोपर्यंत संप आहे तोपर्यंत बस जाऊ शकत नाही. या लवकरात लवकर या गोष्टीवर तोडगा निघावा हीच मागणी करतो साहेब.